तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील शासकीय कंत्राटदार तथा भाजप कार्यकर्त्याचा संशयास्पद मृत्यू गेल्या 3 मे रोजी झाला होता. आता या प्रकरणाला वेगळंच वळण लागलं असून पंकज देशमुख यांचा मृत्यू हा मृत्यू नसून घातपात असल्याचं त्यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी म्हटलं होतं. त्यानुसार संपूर्ण प्रकरणाची CID चौकशी करण्याची मागणी ही सुनीता देशमुख यांनी केली आहे. या अनुषंगाने 24 जून रोजी जिल्ह्यातील सर्वपक्षीय शिष्टमंडळाने बुलढाणा जिल्हाधिकारी यांना भेटून CID चौकशीची मागणी केली आहे. या शिष्टमंडळात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, काँग्रेसच्या प्रदेश सचिव स्वाती वाकेकर, ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्री शेळके, शरद पवार गटाचे प्रसेनजित पाटील आणि इतर सर्वपक्षीय पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, बुलढाणा.